नमस्कार मंडळी, स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या दादर शिवाजी पार्क येथील पुतळ्याची काल म्हणजे बुधवारी सकाळी विटंबना झाली. त्यांच्या पुतळ्यावर कुणीतरी लाल रंग फेकला होता. ही गोष्ट उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आली आणि त्यानंतर संतप्त झालेले उबाठा सेनेचे कार्यकर्ते त्या परिसरात जमा झाले. मीडियाच्या मार्फत ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आणि हे कृत्य नेमकं कोणाचं असा प्रश्न निर्माण झाला. त्या ठिकाणी म्हणजे घटनास्थळी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे गेले होते. त्यांनी ते बघितलं आणि पोलिसांना सूचना केल्या की आजूबाजूचे सगळे सीसीटीव्ही तपासा आणि आरोपीला अटक करा. काही वेळानंतर उबाठा सेनेचे प्रमुख अर्थात उद्धव ठाकरे तिथे पोचले आणि त्यांनी मात्र एक वेगळीच भूमिका घेतली. त्यांनी झालेल्या प्रकाराबद्दल शिंदे यांच्या शिवसेनेला आणि भाजपला अप्रत्यक्षरित्या दोष दिला. उद्धव ठाकरे म्हणाले की स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला ज्यांना लाजा शरम वाटतात त्या लावारीस लोकांनी हे कृत्य केलं असावं. इतकंच नाही तर त्याही पुढे जाऊन उद्धव ठाकरे म्हणाले की पंतप्रधान narendramodi यांच्या आईचा अवमान करणारं वक्तव्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी केलं होतं आणि त्यानंतर बिहार बंद करण्याचा प्रयत्न झाला, तो असफल झाला. त्याप्रमाणे महाराष्ट्र पेटवण्याचा हा काहीसा प्रकार दिसतो असं उद्धव ठाकरे म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की झालेल्या प्रकाराबाबत उद्धव ठाकरे यांनी राजकीय लाभ उचलण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे अशा प्रसंगामध्ये थांबायचं असतं आरोपी अटक होईपर्यंत आणि त्यानंतर अशी वक्तव्य करायची असतात, कारण अनेकदा अशा प्रकारामध्ये कोणी केलं हे कळल्यानंतर तोंडघशी पडण्याचा प्रकार होतो. मुंबई पोलिसांनी शर्त केली आणि ज्याने पुतळ्याची विटंबना केली त्या उपेंद्र पावसकर याला अटक केली. आता हा जो उपेंद्र पावसकर आहे त्याचा काका हा उबाठा सेनेचा कार्यकर्ता आहे. उपेंद्र पावसकरचं आपल्या काकाशी जमिनीवरून वाद होता आणि उपेंद्र पावसकरचा असा आक्षेप आहे की त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि adityathakarey हे आपल्यावर दबाव आणतात. म्हणजे एकंदरीत हे प्रकरण उपेंद्र पावसकर नावाच्या एका व्यक्तीने जमिनीच्या वादावरून केलं हे आता उघडकीस येत आहे.
असं असताना मग उद्धव ठाकरे हे आई वडील काढतात, अगदी मोदींचीही आई काढतात, अशा व्यक्तीला नेमकं काय म्हणावं? आणि हे राजकारण असतं का? प्रसंग कोणता आहे हे बघायचं नाही आणि कुठल्याही प्रसंगात आपल्याला हवं, आपल्याला पटेल असं वक्तव्य करायचं, मग इतरांना त्याबद्दल दुखलं कुकलं तरी यांना काही वाटत नाही. खरं म्हणजे आता उपेंद्र पावसकर जेव्हा सांगतोय की हा जमिनीचा वाद आणि त्या जमिनीच्या वादामध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे आपल्यावर प्रेशर आणतायत, आता हे प्रकरण कुठे गेलंय बघा. आणि या प्रकरणामध्ये आता उद्धव ठाकरे हे तोंडघशी पडले नाही आहेत का? मंडळी, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की हे प्रकरण ज्या वेळेस उघडकीस आलं त्यावेळेस राज ठाकरे यांनी देखील तशी भूमिका घेतली घेऊ शकले असते, पण ते त्यांनी तशी भूमिका घेतली नाही, त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतली. मात्र उद्धव ठाकरे अजूनही खोके गद्दार त्यातून बाहेरच पडले नाहीयेत का? अजूनही बाप चोरला यातून बाहेर पडले नाहीयेत का? कारण उद्धव ठाकरे म्हणतात की ज्यांना आपल्या स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज आणि शरम वाटते त्यांनी हे कृत्य केलं असावं. कोणत्या आधारे आपण असं वक्तव्य करतोय हे उद्धव ठाकरे यांच्या मेंदूत तरी आहे का? हे प्रकरण दिसतं तितकं सोपं नाहीये मित्रांनो, कारण आजच सकाळी म्हणजे आज गुरुवार सकाळी नवनाथ बन या भाजपच्या प्रवक्त्याने एक गंभीर आरोप केलेला आहे आणि तो गंभीर आरोप असा आहे की हे खुद्द उबाठा सेनेने घडून आणलाय का, अशी शंका त्यांनी उपस्थित केलेली आहे. आणि त्याचं कारण देताना काल ते ते म्हणाले की काल मोदींचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या दिवशी सगळं मायलेज हे मोदींकडून काढून घेण्यासाठी त्यांना कुठलंही मायलेज मिळू नये आणि म्हणून हे प्रकरण उबाठा सेनेनेच घडवून आणलं. नवनाथ बन यांनी केलेला हा आरोप अतिशय गंभीर आहे मित्रांनो, कारण अशा प्रकारे जर राजकीय फायद्यासाठी आपल्या आईच्या पुतळ्याची विटंबना होत असेल तर हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला खूपच लाजिरवाण आहे. अर्थात नवनाथ बन यांचं खरं आहे का खोटं आहे माहित नाही, पण त्यांनी थेट मीडियासमोर हे आरोप केलेले आहेत आणि त्यामुळे या आरोपांना फार मोठा अर्थ आहे.
हे प्रकरण झालं त्यानंतर मुंबईत अशी परिस्थिती निर्माण होऊ शकली असती की त्यामुळे दंगली होऊ शकल्या असत्या, पण दोन्ही बाजूने सामंजस्याची भूमिका घेण्यात आली आणि पोलिसांनी हे प्रकरण अगदी गांभीर्याने हाताळलं आणि त्यामुळे हे रोखलं गेलं. पण उद्या अशी असा काही प्रकार झाला असता तर त्याची जबाबदारी कोणावर असती? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत आहेत आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं काही होणं हे राजकीय दृष्ट्याच होऊ शकतं हे निश्चित आहे. आणि त्यामुळे अशा गोष्टी या भविष्यात निदान राज्य करणाऱ्यांनी तरी टाळायला पाहिजे, राजकारण करणाऱ्यांनी तरी टाळायला पाहिजे. या ठिकाणी राजकारण होईल पण त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांचं जगणं हे अशक्य होऊन जाईल. आता तितकं सहनशीलता किंवा तितकी सहनशीलता उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आहे का? त्या ठिकाणी वक्तव्य करणं आणि वातावरण भडकवणं हे सोपं असतं, पण त्यानंतरची परिस्थिती हाताळणं कठीण होऊन जातं. अर्थात हे सगळं काही झालं नाही, त्यामुळे मुंबईकरांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. मात्र या संपूर्ण घटनेवरून पुन्हा एकदा एक गोष्ट स्पष्ट झाली की राजकारणासाठी काहीही होऊ शकतं आणि ते काहीही सर्वसामान्य मुंबईकरांच्या जीवावर उठू शकतं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.